दसऱ्याच्या आधी पुण्यात मोठं राजकीय सीमोल्लंघन होणार अशी चर्चा रंगली आहे. वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघात शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार बापू पठारे आहेत. निवडणुकीपूर्वी ते भाजपात होते, पण त्यानंतर शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करून उमेदवारी मिळवली आणि तत्कालीन आमदार सुनील टिंगरे यांचा पराभव केला. त्यामुळे पुणे शहरात शरद पवारांच्या गटाला एकमेव आमदार मिळाला होता. मात्र सध्या राजकीय वर्तुळात चर्चा आहे की आमदार पठारे यांचे चिरंजीव सुरेंद्र पठारे दसऱ्यापूर्वी भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. प्रभागांमध्ये उमेदवारी मिळाल्यासच प्रवेश होईल अशा अटींसह दोन दिवसांपूर्वी बैठकही झाल्याचं बोललं जातंय. बापू पठारे यांचे महायुतीतील वरिष्ठ नेत्यांसोबत चांगले संबंध आधीपासूनच आहेत. अजित पवारांच्या व्यासपीठावर ते वारंवार दिसले, तसेच भाजप नेत्यांशीही त्यांची जवळीक लपलेली नाही. त्यामुळे या चर्चांना आणखीनच वेग आला आहे. मात्र सरकारनामाशी बोलताना बापू पठारे यांनी या चर्चांना पूर्णपणे नाकारलं. या सगळ्या वावड्या आहेत. माझे भाजप नेत्यांसोबत संबंध आहेत हे खरं, पण यात राजकीय हेतुपुरस्सर अफवा पसरवल्या जात आहेत असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. आता खरंच दसऱ्याच्या मुहूर्तावर सुरेंद्र पठारे भाजपवासी होतात का, की या चर्चा फक्त राजकीय अफवा ठरतात, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार. तुमच्या मते पठारे कुटुंब खरंच भाजपच्या वाटेवर जाणार आहे का, की ही फक्त राजकीय रणनीती आहे? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा.